श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तर आम्ही आलेलो आहोत गावाकडे, कारण कारणही तसंच आहे, कारण घरी कार्यक्रम असल्यामुळे ना गावाकडे दोन तीन दिवस अगोदर आलेलो आहोत. तर इथे बघा आम्ही शेतामध्ये आलेलो आहोत, कारण शेतामध्ये ना जावळचा कार्यक्रम आहे आणि त्यासोबत ना संपूर्ण फॅमिली इथे आलेलो आहोत. आणि घरात जी मुलगी झाली ना तिची जावळ ह्याच शेतातील देवीला निघते आधीपासून. तर ना इथे सर्वजण आलेलो आहोत. तर सकाळची इथे न्याहारी चालू आहे. तर ना जावळीचा कार्यक्रम, त्यासोबत पाहुणे येणार, उशीर तर होणारच. तर इथे ना सकाळची न्याहारी चालू आहे आणि घरातूनच ना येताना जे काही होतं चिवडा, लाडू, चकली, परत केळ वगैरे सोबत घेऊन आलेलो होतो, कारण जेवणाला वगैरे खूप टाईम होणार, लहान मुले सोबत होती. तर या छोट्याशी लाडूबाईची ना जावळ आहे, तर त्यामुळे ना उशीर होणार म्हणून ना सगळ्यांनी इथे बसून सर्वात अगोदर इथे न्याहारी करून घेतली. शेतामध्ये वातावरण देखील खूप छान होतं, थोडीशी थंड, थोडंसं ऊन होतं आणि ना आजूबाजूला ऊस होतं आणि मोठी विहीर देखील होती. आणि त्यासोबत ना सगळ्या फॅमिली मेंबरसोबत असा वेळ घातला ना की खूप छान वाटतं. सोबत फॅमिलीसोबत टाईम स्पेंड केला ना खूप असं छान वाटतं. तर इथे सर्वांचं असं काहीसं चालू होतं आणि पाहुणे रावळे देखील आता थोड्याच वेळात येणार होते. तर तोपर्यंत ना इथे न्याहारी वगैरे करून बाकीच्या गोष्टीची तयारी करायची चालू होती. शेतामधील वातावरण तर खूप छान होतं ना. तर इथे नाश्ता वगैरे झाला तर मी गेले इथे ना देवीच्या तिथे पूजेची वगैरे तयारी करायला, कारण ना अगोदर ह्या देवीच्या पूजा वगैरे करून घ्यायची होती. त्यानंतर जो काही जावळचा कार्यक्रम होता ना तो करण्यात येणार होता. तर इथे ना सगळ्यात अगोदर जे काही देवीची पूजा विधी होती ती केली आणि परत देवीला हळद कुंकू वगैरे लावून ना तर इथं पूजा वगैरे करून बाकीच्या गोष्टीची तयारी इथे चालू करण्यात आली होती.
तर आम्ही घरातून येतानाच थोडीफार नैवेद्याची वगैरे तयारी करून आलेलो होतो. देवीला जे काही छोट्याशा पुरणपोळ्या असतील, परत पिठाचे दिवे असतील, भात असेल, छोटी मोठी तयारी ना घरातूनच करून आलेलो होतो, कारण शेतामध्ये खूप वेळ लागणार हे माहीत होतं. आणि नैवेद्याची जे काही पुढचं असेल ते करायचं होतं शेतामध्ये थोडं थोडंसं देवीपुरतं. आणि परत जे काही पाहुणे रावळे असतील त्यांच्या जेवणाची नियोजनाची तयारी ही घरातच करायची अशी ठरलेली होती. तर ती देवीला नैवेद्य वगैरे अर्पण करून घेतला. तर देवीला इथे दिवा वगैरे लावून घेतला. त्यानंतर आता ना थोड्याच वेळात पाहुणे वगैरे आल्यानंतर जावळ्याचा कार्यक्रम करायचा होता. त्यानंतर घरी जाऊन जे काही जेवणाचं वगैरे नियोजन हे घरातच करायचं होतं. तर इथे अण्णांनी सगळ्या पूजेची तयारी वगैरे करून घेतली. देवीला दिवे वगैरे लावले, नैवेद्य वगैरे अर्पण केला. तर छान अशी देवीची पूजा झाली. तर तो थोड्याच वेळात पाहुणे आले. त्यानंतर इथे बघा मुलीचे मामा देखील आले. मुलीचे मामा आल्याशिवाय तर कार्यक्रम पूर्ण होत नाही जावळीचा. तर इथे मामा आलेले होते. त्यानंतर ना इथे मुलीची जावळ वगैरे काढायला घेतली. आमच्या घरामध्ये कसं आहे माहिती आहे का, तर जी काही मुलगी झालेली असते ना, तर प्रत्येक मुलीची जावळ ही ह्याच देवीला काढली जाते. तर इथे जावळ वगैरे कार्यक्रम छान असा पार पडला. सगळे पाहुणे देखील आलेले होते. त्यानंतर नाही ते आता सगळं संपूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर घरी निघणार होतो. पण ह्याच कार्यक्रमादिवशी माझ्याकडून एक छोटीशी चूक झालेली होती. तर सासूबाई खूप ओरडत होत्या. तर ती चूक काय, तर ना छोट्या बेबीसाठी ना इथे गिफ्ट घेतलेलं होतं, जे की सोन्याचं जे पान मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं, ते छोट्याशा बेबीसाठी घेतलेलं होतं. तर ते माझ्याकडून राहून गेलेलं होतं. गावाकडे येताना पुण्यामध्येच माझ्याकडून राहिलेलं होतं. तर त्यामुळे ना सासूबाई ओरडत होत्या. तर त्या म्हणत होत्या अशी कशी विसरली, लक्षात करायचं ना, तर असं ओरडत होत्या. त्यामुळे मी थोडीशी नर्वस होते. तर असो, कार्यक्रम मात्र खूप छान झाला जावळेचा. खूप अशी मस्त धमाल झाली, एन्जॉय झाली. सगळे पाहुणे वगैरे आलेले होते. तर मस्त असा जावळीचा कार्यक्रम झाला.
तर आम्हाला जास्त वेळ काही शेतामध्ये थांबता आलेलं नाही, कारण कार्यक्रम वगैरे झाला, त्यामुळे आम्ही घराकडे निघालेलो होतो. कारण आभाळ देखील खूप आलेलं होतं, पावसाचं वातावरण दिसत होतं, त्यामुळे सर्वजण लवकरात लवकर कार्यक्रम आवरून तर घराकडे निघणार होतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.